मित्रांनो, ही गोष्ट आहे शिवशंकर भगवान आणि सुंद आणि उपसुंद ह्या दोन राक्षसांची. एक जंगल होते. त्या जंगलात दोन राक्षस तपश्चर्या करत होते. एका राक्षसाचे नाव होते सुंद, तर दुसरा होता उपसुंद. या दोघांनी राक्षसांनी दीर्घकाळ खडतर तपश्चर्या केली. भगवान शंकर तर एकदम भोळे होते. ते दोन्हीही राक्षसांवर खूप प्रसन्न झाले. ते प्रकट झाले आणि म्हणाले, तुम्हा दोघांच्या तपश्चर्येमुळे मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. वर मागा, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देईन. दोन्ही राक्षसांनी एकमेकांकडे पाहिले. त्या दोघांनी एकांतात सल्लामसलत केली. मग ते कुटिलतेने हसत म्हणाले, हे महादेवा, आपण जर खरोखरच आमच्यावर प्रसन्न झाला असाल तर आपली पार्वती आम्हाला द्यावी. हे ऐकून भगवान शंकर खूपच क्रोधित झाले. आपला तिसरा नेत्र उघडून या राक्षसांना भस्मसात करावे असे क्षणभर त्यांना वाटले. इतका प्रचंड राग त्यांना आला. पण भोळ्या शंकराने तर राक्षसांना वचन दिले होते. त्यामुळे आता काय करावे असा प्रश्न शंकराला पडला. अखेर त्यांनी आपला क्रोध शांत केला आणि पार्वती राक्षसांना देऊ केली. दोन्ही राक्षसांना खूप आनंद झाला. ते दोघे पार्वतीला आपल्या बरोबर घेऊन तेथून निघाले. थोडे दूर गेल्यावर वाटेमध्ये त्या दोघा राक्षसांमध्ये वाद सुरू झाला. सुंदा म्हणाला, पार्वती माझी आहे. उपसुंदा म्हणाला, छे छे, पार्वती माझी आहे. सुंद म्हणाला, भगवान शंकराकडे पार्वती मी मागितली होती म्हणून ती माझी. उपसुंद म्हणाला, अरे पण भगवान शंकराकडे पार्वती मागायला कल्पना तर तुला मीच दिली होती. या दोन्ही राक्षसांमध्ये भांडण वाढत गेले. तर्क वितर्क लढवले जाऊ लागले. त्या दोघांचे आवाज वाढत गेले. दोघेही एकमेकांवर प्रचंड चिडले. दोघांचेही डोळे पेटत्या निखाऱ्यासारखे लाल झाले. रागामुळे दोघेही चेहरे लालबुंद झाले होते. अखेर सुंदा म्हणाला, अशा प्रकारे भांडाभांडी करून आपली समस्या सुटणार नाही. आपण कोणातरी तिसऱ्या व्यक्तीचा सल्ला घेऊ, म्हणजे आपले भांडण मिटेल. त्याच वेळी एक वयस्कर तेजस्वी ब्राह्मण समोरून येताना दिसला. साक्षात शंकरानेच वयोवृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले होते, पण राक्षसांना हे माहीत नव्हते. उपसुंद म्हणाला, बघ, समोरून कोणी वृद्ध ब्राह्मण येत आहे. ते खूप अनुभवी आणि बुद्धिमान वाटत आहे. आपण त्यांना विचारून घेऊ.
सुंदांना उपसुंदांचे म्हणणे पटले. त्यानंतर राक्षस वृद्ध ब्राह्मणाला म्हणाले, हे ब्राह्मण देवा, या स्त्रीला आम्ही दोघांनी कठीण तपश्चर्या करून प्राप्त केली आहे. हे ऐकून वृद्ध ब्राह्मण मनातल्या मनात हसले. राक्षस म्हणाले, हे ब्राह्मण देवा, आता ही स्त्री कोणाची होईल या मुद्द्यावरून आमच्या दोघात कधीपासून वाद सुरू आहे. आपण ब्राह्मण आहात, अनुभवी आहात, कृपा करून आमचा वाद मिटवा मिटवावा व न्याय निवाडा करावा. ही स्त्री कोणाची? वृद्ध ब्राह्मणाने घसा खाकरला. मग तो म्हणाला, यामध्ये मी काय न्याय निवाडा करायचा? युद्धच एक पर्याय आहे. तुम्ही दोघे युद्ध करा. या युद्धात जो जिंकेल त्याची ही स्त्री होईल. सुंद आणि उपसुंद या दोन गोष्टींनी सहमत झाले. दोन्ही राक्षसांमध्ये युद्ध सुरू झाले. दोघेही जीवावर उदार होऊन लढू लागले. दोघेही एकमेकांचे शत्रू झाले आणि एकसारखे शक्तिवान असल्यामुळे कोणीच कोणाला कमी होईना. दोघेही एकमेकावर जीवघेणे हल्ले करू लागले आणि घायाळ होऊ लागले. तरी सुद्धा ते एकमेकावर गदेप्रमाणे प्रचंड प्रहार करू लागले. लढता लढता अखेर दोघेही राक्षस खाली कोसळले आणि मरण पावले. वृद्ध ब्राह्मणाने मिश्किलपणे पार्वतीकडे पाहिले. पार्वतीने स्मितहास्य केले. मग भगवान शंकर आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले. त्यानंतर शिव पार्वती कैलासात परत गेले. जय शिवशंकर भोलेनाथ महाराज की जय.